हाय हॅलो नमस्कार, मी श्रमिका, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण सिल्क थ्रेडपासनं डिझाईन जी शिकणार आहे ना, तर हे बघा इथे आपण हे जे आहे ना डिझाईनमध्ये frenchknot टाकायचं शिकणार आहे. तर सिल्क थ्रेड डिझाईनमध्ये frenchknot कशी टाकायची ते बघणार आहोत. तर हे बघा, आणि हे पान आहे, तर हे पण आपण आरीवर्क डिझाईननी भरणार आहे. तर आपण पहिले काय करणार आहे, याला जे आहे ना गोल्डन मनी जे आहे आपले, त्यांनी बघा आपण आउटलाईन करून घेणार आहे आणि आतमध्ये आपण रेड कलरची frenchknot टाकणार आहे. तर आपण हा गोल्डन कलरचा धागा घेतलेला आहे आणि आता आपण इथे आहे ना, आता इथे आहे ना आपण गोल्डन कलरचा आपला साधा जो टेलर धागा असतो त्याचा वापर करून शुगर बीट्स मण्यांनी पूर्ण या डिझाईनला बघा, खाली जी डिझाईन आहे गोल त्याला आपण आउटलाईन करून घेणार आहे. तर इथे आपण आपले एकदम बारीक जे आकारातले शुगर बीट्स मणी आहेत ते घेतलेले आहेत. हे डिझाईनमध्ये आपण मोठा आकार पण घेऊ शकतो.
के साथ हमारा अब कोई रिश्ता नहीं है। खून के रिश्ते इतने कमजोर नहीं होते मोटी माँ कि टूट गए बोलने से टूट जाए। इस बच्चे को अपने पति साथी में सुख नहीं मिला, ये फिर उठी। प्यार को, साथी को, अपनी जिंदगी को, अपने आप को एक और मौका देना चाहती है, तो इसमें गलत क्या है?
बेटी माँ बाप के खिलाफ जाकर शादी करे, क्या ये सही है?
और माँ बाप ने बेटी की मर्जी पूछे बिना इस
तर बघा आपण काय करणार आहे आता याला दोन दोन मण्यांनी पूर्ण आउटलाईन करून घेणार आहे. आणि याच्यामध्ये आपण आता रेड कलरचा वापर करून frenchknot टाकणार आहे. आणि तुम्हाला आपण पहिल्याही व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की आपण ऑनलाईन क्लास लवकरच चालू करणार आहे. तर जर कोणाला ऑनलाईन क्लास करायचे असतील तर त्यांनी कमेंटमध्ये कळवा, कमेंट करत चला, कारण अजून आपल्याला भरपूर काही शिकायचं आहे.
आपल्याला फॅब्रिक पेंटिंगचे पण ब्लाऊज वगैरे घ्यायचे आहे. आणि आता आपण जे वर्क शिकतो आहे ना, हे सगळं सिल्क थ्रेडचं आहे. तर त्यासाठी आपण सध्या सिल्क थ्रेडचाच वापर करत प्रत्येक डिझाईन घेणार आहे की त्या डिझाईनमध्ये सिल्क थ्रेडचा वापर असणार आहे. आता बघा, आपण साधी सुई घेतली आणि सिल्क थ्रेडचा धागा घेतला. तर आता आपण दोन पदरी धागा घेतलेला आहे. आता आपण याची frenchknot टाकणार आहे. हे बघा, याला असं करायचं आणि हा धागा आहे ना असा व्यवस्थित असा करायचा. सिल्क थ्रेडचा धागा आहे त्यामुळे याला असं पकडायचं आणि याला अल्लादी, हे बघा असं पकडल्यानंतर हा धागा अल्लादी असा इथे सोडायचा, नाही तर मग काय होतं, एखादा धागा वर राहतो असं होऊन जातं.
हे बघा, या पूर्ण डिझाईनमध्ये आपल्याला फ्रेंच नॉटच टाकायची आहे आणि सिल्क थ्रेड धाग्याची फ्रेंच नाॅट करत असताना धागे व्यवस्थित खालून ओढून घ्यायचे, नाहीतर मग एक जरी धागा वर राहिला ना तर डिझाईन व्यवस्थित दिसत नाही. ही जी डिझाईन आहे ना ही पूर्ण झाल्यानंतर खूप सुंदर दिसते आणि ही ॲपलची डिझाईन आहे, तर ही डिझाईन आपण लहान मुलाच्या शर्टवर वगैरे पण काढू शकतो. खूप सुंदर अशी डिझाईन दिसते आणि या डिझाईनमध्ये आपण फ्रेंच नॉटच्या समजा आपल्याला फ्रेंच नॉटचा वापर करायचा नसेल तर आपण टिकलीचा वापर करू शकतो. पण काय असतं, लहान मुलांना टिकल्या वगैरे टोचतात ना, तर त्यामुळे आपण फ्रेंच नॉटचा वापर करून ही डिझाईन केली तर ही जास्त म्हणजे असं टोचत वगैरे पण नाही आणि खूप सुंदर अशी दिसते. फ्रेंच नॉटची डिझाईन ज्यावेळेस आपण टाकतो ना कपड्यावर तर त्यावेळेस खूप म्हणजे अशी दाट डिझाईन घ्यायची. आपण एक नथ केलेली आहे तर त्या नथीमध्ये पण आपण फ्रेंच नॉटचाच वापर केलेला आहे, पण तिथे आपण साधा दोरा वापरलेला आहे आणि इथे आपण सिल्क थ्रेडचा धागा वापरत आहे. एवढा फरक आहे, पण डिझाईन खूप सुंदर अशी डिझाईन आहे. ती आपण नथीमध्ये फ्रेंच नाॅट टाकलेला आहे आणि आपण फ्रेंच नॉटचा एक कृष्णाची पण डिझाईन आपल्या चॅनल. आता बघा आपली डिझाईन पूर्ण होत आलेली आहे आणि हा व्हिडिओ आपण थोडा फास्ट घेतलेला आहे, कारण फ्रेंच नाॅट तुम्हाला आता समजली असेलच, तर त्यामुळे इथे थोडासा व्हिडिओ फास्ट घेते आहे. आणि ही डिझाईन तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी.
पप्पाचा पप्पा झाला.
अरे हे.